अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. बघा, आपण दररोज देवपूजा करतो, पण बऱ्याचशा जणांचे प्रश्न असे असतात की जर दररोज आपण देवपूजा करतो तरी सुद्धा त्या देवपूजेचं आपल्याला पुण्यफळ कसं प्राप्त होत नाही. आता हे कसं कळतं की आपण जी देवपूजा करतोय ते त्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतंय की नाही. काही जण म्हणतात की आम्ही दररोज देवपूजा करतो, एकही दिवस स्किप करत नाही, मग तरीही आमच्या घराला दोष लागलेले असतात, आमच्या घरात सतत संकट चालू असतात, काही इच्छा पूर्ण होत नाही, काही कामं विलंबित होत असतात. मग असं का होतं की एवढी देवपूजा करूनही किंवा कधीही देवपूजेमध्ये स्किप न घेताही आम्हाला असं सगळं दोष का लागत आहेत? तर बघा, आपण देवपूजा फक्त करायची म्हणून करण्याला काहीही अर्थ नाहीये. देवपूजा करताना काही नियम आपल्याला पाळावे लागतात. बऱ्याचशा जणांना हे नियम माहितीही असतील, पण बऱ्याचशा जणांना हे नियम माहिती नसतील. तर ते नियम कोणते आहेत हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की त्या नियमांनी जर तुम्ही देवपूजा केली, अगदी साधे सोपे नियम आहे, खूप कठीण असं काही नाही. त्या नियमांनी जर तुम्ही देवपूजा केली तर त्या देवपूजेचं तुम्हाला पुण्यफळ जे आहे ते पूर्ण प्राप्त होणार आहे. आत्तापर्यंत जर तुमच्याकडून त्या चुका होत असतील तर तुम्ही आत्तापर्यंत केलेल्या देवपूजेला काहीही अर्थ नाहीये. पण जर या नियमांनी तुम्ही देवपूजा केली तर तुम्हाला त्याचं पूर्ण पुण्यफळ प्राप्त होणार आहे, तुमच्या इच्छा पूर्ण होऊन संकट दूर होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वात आधी तर आपण जेव्हा देवपूजा करायला जाणार आहोत तेव्हा देवपूजा करताना सगळ्यात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपण काय करतो किंवा बऱ्याचशा घरांमध्ये असं केलं जातं की संपूर्ण देवपूजा करून घेतली जाते आणि नंतर मग दिवा प्रज्वलित करा, धूप अगरबत्ती या गोष्टी केल्या जातात. पण असं न करता जो दिवा तुम्ही सर्वात शेवट प्रज्वलित करता तो दिवा सर्वात आधी तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, कारण आपल्याला अग्निदेवतेच्या साक्षीने देवांची पूजा करायची असते. कुठलंही पारायण असेल, सेवा असेल, उपाय असेल, आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो. त्यामुळे सर्वात आधी तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आत्तापर्यंत तुम्ही ही चूक केली असेल की देवपूजा झाल्यानंतर तुम्ही दिवा प्रज्वलित केला असेल, पण आता इथून पुढे तुम्ही सर्वात आधी देव दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि अग्निदेवतेच्या साक्षीने तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. दुसरी चूक अशी होते की आपण देवपूजा करायला बसतो पण आपण डायरेक्टली जमिनीवर बसतो. असं न करता तुम्हाला तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. तुम्ही एक स्पेशल आसन तिथे आणून ठेवू शकता की जे फक्त तुम्हाला देवघरामध्ये तुम्ही वापरा. फक्त देवपूजा करताना, सेवा करताना तुम्हाला ते आसन लागणार आहे तर देवा देवघरामध्ये एक आसन तुम्ही टाकून ठेवा की त्या आसनावरती बसूनच तुम्हाला देवपूजा करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की आसनाची काय गरज आहे, आपल्याला थोडी ना फरशी थंड लागतीये. पण हा देवपूजा करतानाचा एक नियम आहे की आसन घेऊन आपण केलेली जी देवपूजा आहे ती पूर्णत्वास जाते.
आणि आसन न घेता जे देवपूजा करतात त्यांना त्या देवपूजेचं पुण्यफळही प्राप्त होत नाही. कुठलंही पारायण जरी तुम्ही केलं आणि ते आसन न घेता केलं तर त्या आस त्या पारायणाचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होत नाही. त्यामुळे देवपूजा करत असताना सगळ्यात आधी दिवा लावणं आणि आसन घेऊन बसणं या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर आत्तापर्यंत तुम्ही या गोष्टी केल्या नसतील तर इथून पुढे करायला सुरुवात करा. तिसरी गोष्ट म्हणजे अशी की आपण काय करतो, एखाद्या कटोरीमध्ये किंवा देवांना स्नान घालण्यासाठी जे भांडं असतं त्याच्यामध्ये पाणी घेतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये एकत्र टाकतो आणि एक एक देव उचलून आपण परत आसनावरती स्थापन करतो. पण ही सर्वात चुकीची जी पद्धत आहे ती आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटंसं ताम्हण आपल्या प्रत्येकाकडे असतं, ते ताम्हण तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे असेल ते कटोरी असेल, परात असेल, डिश असेल, जे काही तुम्ही देवपूजेसाठी वापरता ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे की डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आणि उजव्या हाताने तुम्हाला त्या मूर्तीवरती पाणी घालायचं आहे. म्हणजे समजा गणपतीची मूर्ती तुम्ही डाव्या हातामध्ये धरायची, तुमच्या डाव्या हाताच्या त-, तळव्यावरती ती मूर्ती धरायची आणि उजव्या हातामध्ये तुम्ही एक तांब्याभर पाणी घ्या. त्या पाण्याने तुम्ही स्नानाने स्नान घालायचं आहे. थोडं थोडं पाणी प्रत्येक मूर्तीवरती ओतून तुम्हाला ती मूर्ती परत स्थापन करायची आहे. मूर्ती असेल, फोटो असेल, ते अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्ही डायरेक्टली ती मूर्ती ताम्हणामध्ये किंवा खाली जे काही भांडं घेतले त्याच्यामध्ये ठेवू नका, कारण आपण इतर देवतांना घातलेलं पाणी त्याच्यामध्ये पडलेलं असतं. आपल्याला फक्त डाव्या हातावरती देवाची मूर्ती, फोटो घ्यायचा आहे आणि उजव्या हाताने त्यावरती थोडं थोडं पाणी ओतून स्नान घालायचं आहे. म्हणजे प्रत्येक देवीच्या फोटोला, देवाच्या फोटोला सेपरेट मूर्तीला आपल्याला सेपरेट सेपरेट अंघोळ घालून घ्यायची आहे. आत्तापर्यंत तुम्ही केली असेल, एकत्र सगळ्यांना अंघोळ घातली असेल, पण ती गोष्ट तुम्हाला चुकूनही करायची नाहीये. फोटो असतील, एक कापड घ्या, त्याचा एक, त्याचा एक पार्ट तुम्हाला ओला करायचा आहे, एक फोटो घ्या पुसायचा आहे. परत दुसऱ्यांदा तुम्हाला थोडंसं कापड ओलं करून दुसऱ्या त्या सा-, दुसऱ्या साईडने दुसरा फोटो पुसायचा आहे. त्याच, त्याच कापडाचा थोडासा भाग ओला करून तिसरा फोटो पुसायचा आहे. म्हणजे फोटो पुसत असताना सुद्धा एकच कापड घेऊन त्याच कापडाने सगळ्या देवांचे फोटो पुसायचे नाहीत. एक, एक तुम्ही कापड एकच घ्या, पण त्याचा एक पार्टने एक फोटो पुसा, दुसऱ्या पार्टने दुसरा फोटो पुसा, असं थोडं थोडं पार्ट ओला करून तुम्ही ते फोटो पुसायचे आहेत. असा नियम तुम्हाला देवपूजा करत असताना करायचा आहे. त्याचप्रमाणे देवपूजा केल्यानंतर आपण हे जे पाणी आहे ते अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशी मातेला अर्पण केलं जातं, पण ही सर्वात मोठी चूक आहे. कृपया करून तुम्ही जर आतापर्यंत ही चूक करत असाल तर प्लीज करणं बंद करा. देवपूजा केलेलं पाणी जे आहे ते देवांचं उष्ट अंघोळीचं पाणी असतं, तर हे जे पाणी आहे हे तुम्हाला तुळशी मातेला चुकूनही घालायचं नाही. तुळशी माता ही स्वतःमध्ये एक देवी आहे. तुळशी माता हे माता लक्ष्मीचे रूप आहे आणि तिला उष्ट पाणी घालणं हे चुकीची पद्धत आहे. तुम्ही देवपूजा केलेलं जे पाणी आहे ते इतर कुठल्याही झाडांना घाला, पण तुळशी मातेला चुकूनही घालू नका. देवांना स्नान घातलेलं जे पाणी आहे ना ते फक्त पाणी राहत नाही, त्याचं तीर्थ बनतं. अनेक ठिकाणी काय करतात की देवांना पाणी अंघोळ घातलेलं जे पाणी आहे ते तीर्थ म्हणून सुद्धा थोडंसं प्राशन केलं जातं.
पण हे जे तीर्थ आहे ते तुम्हाला असंही कुठेही असं कुठे पण नाही फेकायचं की ते कोणाच्या तरी पायंदळी आलं पाहिजे. ते अशा ठिकाणी टाका, तुम्ही झाडांमध्ये टाका, तुमच्या शेजारी पाजारी मोठी झाडं असतील, कुंड्या असतील, फुलांची झाडं असतील त्याच्यामध्ये तुम्ही ओतू शकता. अगदीच तुम्ही सिटीमध्ये राहत असाल, तिथे तुमच्याकडे कुंडीही नाही आहे, काहीच नाही, पण खाली गार्डन तर असतं, तिथे जाऊन तुम्ही त्या झाडांना ओतू शकता किंवा आजूबाजूला कुठे ना कुठे झाडं असतात तिथे जाऊन तुम्हाला ते पाणी ओतायचं आहे. फक्त त्याच्यावर कोणाचा पाय पडणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण ते तीर्थ आहे आणि त्याची विल्हेवाटही आपल्याला योग्य पद्धतीनेच लावायची आहे. कधीही देवपूजा करत असताना तुम्हाला अंघोळ झाल्यानंतरच देवांसाठी पाणी घ्यायचं आहे. काय काय जण काय करतात की अंघोळ करण्याच्या आधीच देवांसाठी पाणी भरून ठेवतात आणि त्याने अंघोळ घाल-, घालतात. असं करू नका. तुम्ही अंघोळ झाल्यानंतरच देवांसाठी पाणी घ्या आणि मग देवपूजा करा. बऱ्याचशा ठिकाणी काय होतं की, अ, आठवड्यातून दोन तीन दिवस पाणी येणार असतं, तर तुम्ही अशा वेळी एखाद्या कळशीमध्ये पाणी भरून ते स्पेशल तुम्ही देवासाठी देवघरामध्ये ठेवा आणि तेच पाणी तुम्ही दररोज देवांना वापरू शकता. आता काही ठिकाणी कसं असतं, वरती टाकीची सिस्टीम असते, खाली नळाला पाणी येतं, ते पाणी तुम्ही वापरलं तरीही चालेल. फक्त असं पाणी वापरू नका की समजा आपण घरामध्ये पिण्यासाठी एखादा हंडा भरून ठेवलाय आणि तुमच्या घरातील व्यक्ती जर अंघोळ करण्याआधीच त्यातील पाणी पित असेल तर तेच पाणी तुम्ही देवांना वापरू नका. देवांच्या पाण्याचं तुम्हाला पावित्र्य राखायचं आहे. तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याच्या एक दोन थेंब पाण्यामध्ये टाकून त्याने देवपूजा तुम्ही करू शकता. गंगाजलची बॉटल एकतरी आपल्या प्रत्येकाच्या घरात असायला हवी. कधीतरी म्हणजे शुभ मुहूर्तावर, शुभ तिथींना, सणावाराला तरी आपल्याला गंगाजलने देवांना स्नान घालता यावं यासाठी एकतरी गंगाजलची बॉटल तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की ठेवा. आता आपण जो देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतो, एकतर तो तेलाचा असतो किंवा तुपाचा असतो. जर तेलाचा असेल तर तो तुमच्या उजव्या साईडला ठेवायचा आहे आणि जर तुपाचा असेल तर तो तुमच्या डाव्या हाताला येईल असा ठेवायचा आहे. म्हणजेच काय, तर आपल्या उजव्या म्हणजे देवांच्या डाव्या साईडला तेलाचा आणि देवांच्या उजव्या साईडला तुपाचा, अशा प्रकारे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. जी फुले दररोजच्या दररोज अर्पण करतो, जेव्हा ती फुले सुकतात तेव्हा आपण ती फुले बदलतो. म्हणजे दररोजच्या देवपूजेमध्ये काल वाहिलेली फुले आपण बदलत असतो. पण ही जी फुलं आहे ती जास्त काळ तुमच्या घरामध्ये ठेवू नका. तुम्ही निर्माल्य साठवत असाल तर जास्तीत जास्त दोन तीन दिवस आणि नंतर ते निर्माल्य जे आहे किंवा मग तुमच्या झाडाच्या कुंड्या असतील, झाडं असतील, त्याखाली तुम्ही एखादा खड्डा खंदून किंवा त्या मातीमध्ये तुम्हाला ही फुलं मिक्स करून द्यायची आहे. म्हणजे जेणेकरून त्या फुलांचं खतही होईल, त्याची व्यवस्थित विल्हेवाटही लावली जाईल, त्याचं पावित्र्यही राखलं जाईल आणि निसर्गाकडून घेतलेल्या गोष्टी परत निसर्ग स्वीकारत असतो. त्यामुळे तुम्ही निसर्गाला या गोष्टी दिल्या तर त्या परत निसर्ग स्वीकारतो. त्यामुळे तुम्हाला ही जी फुलं आहेत, हे जे देवांना वाहिलेली पत्री असतील, फुलं असतील, ही अशा पद्धतीने तुम्हाला त्याची विल्हेवाट लावायची आहे.
देवपूजा करून झाल्यानंतर प्रत्येकच देवांना हळदी कुंकू लावतात का, तर नाही, काही देवांना हळदी कुंकू लावत नाही. या चुकाही तुम्हाला आवर्जून करायच्या नाहीयेत. म्हणजे बघा, स्वामी स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज यांची मूर्ती फोटो असेल तर त्यांना हळद कुंकू अजिबात लावू नका. स्वामींना, दत्त महाराजांना तुम्ही अष्टगंध चंदन लावू शकता. त्याचप्रमाणे विठ्ठलाची मूर्ती असेल तर विठ्ठलाला अष्टगंध आणि रुक्मिणी मातेला हळद कुंकू, देवीच्या मूर्तीला हळद कुंकू लावू शकता. बाळकृष्णांनाही तुम्हाला हळद किंवा चंदनाचा टिक्का लावायचा आहे. महादेवाची पिंड असेल तर महादेवाच्या पिंडीला चुकूनही कधी हळदी कुंकू लावू नका. तुम्ही पांढरं भस्म जे असतं ते महादेवाच्या पिंडीला अर्पण करायचं आहे. आपल्या घरामध्ये ज्योतिबा असेल तर ज्योतिबाला तुम्ही गुलाल लावू शकता. त्याचप्रमाणे खंडोबाचं काही मूर्ती असेल, टाक असेल तर त्यालाही तुम्हाला ख हळद लावायची आहे, म्हणजे ज्यालाच आपण भंडारा म्हणतो. अशा पद्धतीने म्हणजे प्रत्येक देवा देवी देवतांना विशेष असा गंध लावला जातो, तो तुम्हाला लावायचा आहे. आपण धूप लावतो, अगरबत्ती लावतो, त्याची जी विभूती म्हणजे त्याची जी राख पडते ती राख पण आपण काय करतो, कचऱ्यामध्ये झाडतो आणि सुपलीमध्ये भरून ती कचऱ्यामध्ये टाकतो. असंही तुम्हाला करायचं नाहीये. जी काही देवाची राख विभूती असेल, राख असेल, म्हणजे अगरबत्तीची असेल, धूपची असेल, ती तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही भरून एखाद्या कुंडीमध्ये टाकू शकता. म्हणजे काय होईल की खतामध्ये ती निर्मिती होईल त्याची आणि योग्य पद्धतीने त्याची विल्हेवाट लावली जाईल. त्याचप्रमाणे शी जी फुलं असतात तीही देवांना चुकूनही कधी वाहू नका. तुटलेली, फुटलेली, खराब झालेली अशी फुलं देवांना वाहू नका. तुम्ही आज फुलं आणलेली आहेत, फ्रीजमध्ये ठेवलेत आणि उद्या अर्पण केली तशी फुलं चालतील. पण काही फुलं बघा कसं असतं की आपण आणतो, वास छान येतो म्हणून आपण त्याचा वास घेतो आणि ते देवांना अर्पण करतो. असं चुकूनही करायचं नाही. आपण वास घेतलेली फुले देवांना कधीच अर्पण करायची नस नाही आणि तुटलेली फुटलेली नसावी, खराब झालेली नसावी, शिळी झालेली नसावी, सुकलेली फुले नसावी. एक वेळ तुमची फुलं नसतील तरी देव तुमची देवपूजा मानून घेणार आहेत, कारण देव तुमचा भाव बघतात, श्रद्धा पाहतात. तुम्ही मला दररोज किती फुलं अर्पण करताय, कोणत्या पद्धतीची करताय हे देव पाहत नाही. ती आपली सेवा करण्याचा एक मार्ग असतो. तुमच्याकडे असेल तुम्ही नक्की अर्पण करा, पण अशी सुकलेली खराब झालेली फुलं अर्पण करण्यापेक्षा ती न अर्पण केलेली चांगली. आता काही जणांचे प्रश्न असेही असतील की प्रत्येकाच्याच घरामध्ये खाली बसून देवपूजा करता येत नाही. काहींचं देवघर हे भिंतीला टांगलेलं असतं किंवा वरती लावलेलं असतं, मग आम्ही उभा राहून देवपूजा करतो. मग अशांनी आसन कसं घ्यायचं? तर अशा वेळी तुम्ही तुमच्या पायांच्या खाली आसन घ्या, त्यावरती उभा राहा आणि मग देवपूजा करा, तेव्हाच तुमची देवपूजा पूर्णत्वास जाते. प्रत्येक ठिकाणी आपण देवपूजे देवपूजा करत असताना दिवा तर लावतो, पण तो दिवा जर तुम्ही डायरेक्टली जमिनीवरती ठेवला तर तो जमिनीला अर्पण केला जातो, देवांना नाही. त्यामुळे दिव्याच्या खाली नेहमी एखादी छोटीशी प्लेट म्हणा, प्लेट तुम्हाला ठेवायची आहे की जेणेकरून हा जो दिवा आहे तो देवांना अर्पण केला जातो. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत की या गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतली, तुम्हाला दररोजच त्या गोष्टी आवर्जूनच करायच्या तसं नाही, एकदा त्याची सवय पडली ना की आपोआप त्या गोष्टी आपल्याकडून घडतात.
आजपर्यंत तुम्ही या सगळ्या गोष्टींमध्ये चुका करत आल्या असतील, त्यामुळे तुम्हाला देवपूजा करूनही अनेक दोष लागतात, आपली कामं विलंबित होतात, संकटं येतात आणि तुम्ही म्हणता की आम्ही दररोज देवपूजा करतो पण तरीसुद्धा आमच्या घरामध्ये सुख नाही आहे. मग या छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्या आपल्याकडून नकळत घडत असतात, नकळत घडत असतात, पण या नकळत घडलेल्या गोष्टींमुळे आपल्या घराला, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला त्याचे दोष लागत असतात. त्यामुळे आत्तापासून जेव्हा तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल तेव्हापासून तुम्ही या सगळ्या चुका टाळा आणि त्याच्यामध्ये योग्य पद्धतीने तुम्हाला देवपूजा करायची आहे. जर तुम्ही अशा नियमांनी देवपूजा केली तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या देवपूजेचं तुम्हाला पूर्ण पुण्यफळ प्राप्त होईल, तुमची विलंबित कामे मार्गी लागतील, इच्छा पूर्ण होतील, संकट दूर होतील. कितीही संकट येऊ द्या, ती सहन करण्यासाठी तुम्हाला देव शक्ती देतील, त्याची झळही तुम्हाला बसू देणार नाही. तुमच्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती होईल. त्यामुळे सगळ्यांनी अशा पद्धतीने देवपूजा नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी पूर्ण पुण्यफळ प्राप्त करण्यासाठी, देवपूजेचं जे पुण्यफळ आहे ते प्राप्त करण्यासाठी त्यांनाही मदत होणार आहे आणि तुम्ही नकळत का होईना पण कोणाचे तरी पुण्याचे भागीदार ठराल. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.